नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aahar Amrutam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्रावण महिना सुरू झाला की त्यात बरेच सण येतात. त्यातील एक सण म्हणजे नारळी पौर्णिमा आणि या दिवशी महाराष्ट्रातील बऱ्याच घरात बनवला जाणारा पदार्थ म्हणजे नारळी भात. आज आपण नारळी भात कसा करावा हे अतिशय सोप्या पद्धतीने बघणार आहोत. नारळी भात बनवण्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे:
1 वाटी बासमती तांदूळ, 1 वाटी खोवलेले नारळ, 1 वाटी गूळ, लवंग, वेलची, दालचिनी, साजूक तूप,
केशर घातलेले दूध, मनुके, चवीनुसार मीठ आणि काजू बदामचे तुकडे. प्रथम एका पातेल्यात 3 ते 4 चमचे साजूक तूप गरम करून घेऊयात. त्यात काजू, बदाम आणि मनुके छान सोनेरी होईस्तोवर परतून घेऊयात. आता त्यात 4 लवंग, 2 वेलदोडे आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा टाकून पुन्हा ते परतून घेऊया. मग त्यात धुवून निथळून ठेवलेले 1 कप बासमती तांदूळ घालूयात आणि ते तांदूळ देखील मंद आचेवर परतून घेऊया. तांदूळ आपल्याला अगदी अलगद हाताने परतायचे आहे, म्हणजे त्याचे तुकडे होणार नाहीत. आपला तांदूळ छान असा परतत आहे तुपावर. तांदूळ आता छान परतला गेला आहे. मग त्यात 2 वाटी पाणी घालूया. जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट आपण पाणी घालून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आणि भात परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तो मोठ्या आचेवर शिजवून घेऊया. आता भात 80 ते 90% आपल्याला शिजवायचा आहे. झाकण ठेवले होते मी, तर ते झाकण काढून बघूया. तर भात आपला जवळजवळ शिजत आला आहे. 80 ते 90% भात असा शिजलेला आहे. त्यात आता 1 वाटी खोवलेले नारळ आणि 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. नारळ आणि गूळ भातामध्ये व्यवस्थित एकत्र करून घेऊया. त्यात थोडे केशरचे दूध घालून घेऊया. मी यात पिवळा रंग देखील घातला आहे, त्यामुळे भाताला आपल्या छान असा रंग येणार आहे.
आता पातेल्यावर झाकण ठेवून आपण 10 मिनटं भात पुन्हा मंद आचेवर शिजवून घेऊया. तयार आहे आपला नारळी भात. अतिशय मोकळा झालेला दिसतोय, अजिबात चिकट झालेला नाहीये. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नारळी भात करून बघा. तुम्ही पाण्याऐवजी नारळाच्या दुधात देखील हा भात शिजवू शकता. कशी वाटली ही नारळी भाताची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आपला हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.